एकनाथ शिंदे साहेब संजय राऊतने आजही ठरल्याप्रमाणे भुंकण्याचं काम केलेलं आहे एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले होते अमित शाह साहेबाला भेटले मग त्यांनी सांगितलं की माझा पक्ष लागला तर विलीन करा परंतु मला मुख्यमंत्री करा हे सगळं जे पाहिलं ना ते ना संताजी धनाजी दिसतात का काय असं एक प्रश्न चिन्ह आहे मुळामध्ये असे मूर्खासारखे स्टेटमेंट करणं फक्त संजय राऊतलाच जमू शकतं आम्ही जे काही त्यांना टोचलेलं आहे त्याची जखम आजही त्यांची भळबळते आणि म्हणून सकाळी उठलं का, का एकनाथ शिंदे दुपारी उठलं का एकनाथ शिंदे मेळावा असला का एकनाथ शिंदे संध्याकाळी झोपताना एकनाथ शिंदे मग त्यांची ती दाढी मग त्यांनी त्यां तेन, त्यांचा असलेला करिश्मा यावरच त्यांची असा एकंदरीत टार्गेट हा एकनाथ शिंदे साहेब असतात साहेबांनी ज्या पद्धतीनं अडीच वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी त्यांना जी काय त्यांची भूमिका मांडली होती त्यामुळं त्यांची गेलेली सत्ता ही आजही त्यांना स्वस्त बसू देत नाही आमचा चान्स ह्या माणसाने हुकवला हो आम्हाला सत्तेतून ह्या माणसाने खेचलं आणि हे तुम्ही अनेक भाषणातून पाहतात माझी खुर्ची ओढली माझी सत्ता खेचली माझ्याशी गद्दारी केली मग काही त्यांचे सुपुत्र किंवा आणखीन काही जे चेले चापाट आहेत मग पन्नास खोके हो ओके हो या सगळ्या वल्गना करून थकल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी अमित शहा साहेब दिसतील ज्या ज्या ठिकाणी मोदी साहेब दिसतील त्या त्या ठिकाणी जर एकनाथ शिंदे साहेब गेले तर त्यांची बंद खोली आड चर्चा झाली मग यांनी आता सत्तेसाठी एकनाथ शिंदे आता लाचार झालेत ते आता मागे पडलेत एकनाथ शिंदेला आता भाजप संपवणार अशा अनेक प्रकारच्या स्टोऱ्या हे रोज रोज करत असतात आणि त्यातलीच त्या एक स्टोरी आज संजय राऊतनी त्याच्या मनातली मळमळ ही बाहेर काढायचा प्रयत्न केलेला आहे मागही आम्ही सांगितलं होतं की हा संजय राऊत सारखा वेडा माणूस ज्याच्यासाठी आम्ही ठाण्याला हॉस्पिटलमध्ये बेड ठेवलेली आहे परंतु आता मला असं वाटतं की त्याचे हातपाय बांधून त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे की का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली म्हणून हे या मूर्ख माणसासाठी मला वाटतं आपणही सर्व सगळ्यांनी हे वेळ घालू नका याचं काम बडबडणे महाराष्ट्र जाणतोय या पक्षाचे उबाटाचे जे शकले झालेली आहेत त्याचा त्याला कारणीभूत असलेला माणूस एकमेव तो असल्यामुळं त्याला ती धडपड आता त्याच दुसऱ्या पद्धतीने मे मुझे घेनो मला कुणीतरी माझं माझं अस्तित्व ठेवा अशा पद्धतीचा त्याचा प्रयोग चालू आहे पुन्हा मी त्याच स्टेजवर आहे असं समजायचा तो मूर्खपणा त्यांनी आज सिद्ध केलेला आहे म्हणून एकनाथ शिंदेसाहेब महायुतीमध्ये अत्यंत मजबूतीने उभे आहेत अत्यंत चांगलं काम चालू आहे आणि अशा ह्या सगळ्यावर आम्हाला लक्ष द्यायला वेळ सुद्धा नाही शिरसाट साहेब आपण वारंवार अडचणी येत असताना पाहायला मिळतंय कधी तुमच्या हॉटेलच्या व्यवहारा संदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो व्हिडिओ आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे तुमच्या घरातला हा व्हिडिओ कुठला आहे व्हिडिओ आहे तुम्हाला मी आताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला व्हिडिओ काय दाखवतोय माझं घर आहे जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे माझं बेडरूम आहे बेडरूममध्ये मी बसलेलो आहे बनेनवर बसलेलो आहे बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे याचा अर्थ असा होतो की मी कुठंतरी प्रवासातून हो आलो आहे कपडे काढलेत माझ्या बेडवर मी बसलेलो आहे अरे मूर्खानो एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर आलमाऱ्या काय मेल्यात का त्या काय सगळ्या काढून टाकल्यात काय आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी आलमार्यामध्ये ठोसल्या असताना परंतु कपड्याच्या बॅगलासुद्धा यांना नोटा यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही एकदा एकनाथ ना साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटाने भरलेले होते मला आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत त्यांना यांना पैसे ठेवायला बॅगा लागत आहेत असं एकंदर त्यांचं वर्तन आहे म्हणून हा कॉमन सेन्सचा गो गोष्ट आहे माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठं तरी ठेवलेली उभी ती बॅग बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे याची बातमी होते मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या येतो या मूर्खपणाचं लक्षण कुठून येत हा यासाठी आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा सगळ्याला वेलकम असतं करताय उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाही आहे माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये दे बोलवलं जात नाही काम काय नाव हो काय गाव हो काय हे सगळं विचारलं जात नाही म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं आहे तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा नेता म्हणून रा वागायचा प्रयत्न करू नका त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो म्हणून कोणी जर काढला जर असेल गेला जरी असेल त्यात गैर काहीच नाही आहे आणि गैरसमजायचं काही कारण पण नाही यांचे पाहा ना ते आणखी पाटकर विसरलं का हा माणूस हे जे बोलत आहेत हे जे काही आविर्भावात भाषणं करतात ते पहा एकदा अरे दुसऱ्या महिलांवर छेळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा आणि म्हणून मला या व्हिडिओबद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही आहे आणि यांनी जाणून बुजून त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणचा प्रयत्न करतात मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही कोण आहे याचा शोध लागलाय का लागला कोणी हा व्हिडिओ काढलाय जाऊ त्या असं होत असतात मी गाडीत बसतो त्यावर व्हिडिओ काढत कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात काढतात कार्य करताय त्याला काय विशेष आहे मला मी त्याच्या त्याच्यावर चर्चा करत नाही मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही अरे तुम्ही कशा पैसे म्हणता आमच्या बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का हे प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग पैसे आहे का अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजा समोर पडलेली आहे तुम्ही कधीतरी लक्षात घ्या अशा पैशाच्या बॅगा दराज्यात पडेल असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात काहीतरी मूर्खपणाचं लक्ष नाही आणि असं केल्यानंतर त्याच्या आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही कपडे आता पैसे असते तर मी तिथे ठेवले असते का मी ठेवले असते कपाटामध्ये म्हणजे काय होत आहे हा व्हिडिओ माहित नाही जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून दाखवणार माहित नाही कधीच आहे आता हे कोण लक्षात आले व्हिडिओ आहे गुवाहाटीवर आले व्हिडिओ अरे बापरे या मुर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका हे या व्हिडिओ मध्ये काही तथ्य नाही प्रवास होते नेताना असलेली बॅग असणे केले तरी आपल्याला काही होत नाही हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो अरे कैसे होऊ शकते ऐसा कभी होता है क्या कभी वीडियो की सच्चाई सच्चा क्या मैं कभी तो ट्रेवलिंग करके आया हूँ कपड़े निकाल के बेड पर बैठा हूँ मेरा डॉग मेरे साथ में है और वहाँ वो बैग छोड़ दिया है अब शायद घर के लोग चाय बनाने गए होंगे किसी ने वीडियो निकाला होगा ये इतना है उसमें का तथ्य है पता नहीं भाई ये ये काम जो लड़का में लोग रहते हैं वही लोग ऐसे काम कर सकते हैं ये है माला जैसी कल्पना नहीं है एक कोण दाखवताय त्याला विचारा तुम्ही माझ्या माझ्याकडे जी बॅग तुम्ही जी काय पहिले व्हिडिओ दाखवला पहिली अशी उघडी बॅग दाखवली आता आडवी बॅग दाखवत आहेत मला त्याच्या कल्पना नाही जर सदन श्रू आहे क्या लगत पीचे कोण के विपक्ष अरे को अपना काम अच्छा काम दिखता नहीं है उनको लगता है कि जानबूझ के इनको टारगेट किया जाए कुछ बोला जाए जिससे ये क्लच में आ जाएंगे इनके ऊपर कुछ तो कार्रवाई होगी ऐसा नहीं होता आप काम अच्छा करो जो काम अच्छा करता है उसी के लोग बदनाम करने की कोशिश करते हैं इसलिए मुझे इसकी कोई चिंता नहीं है और ये जो रिकाई में लोग हैं जिनको सिर्फ लोगों के एंगल से फोटो देखना कौन क्या कर रहा है दूरबीन लगाना यही ये, ये लोगों का धंधा है और इसके लिए मैं उसके ऊपर ज्यादा कमेंट्स नहीं करता संजय राव जिस तरह की बात कर रहे हैं उसको लेकर आप करते हैं बाहर आते हैं और उसको विपक्ष के पास पहुंच जाते हैं इसका पेस लेते हैं उसके बारे में मैंने कह चुका हूं कि ये जो है किसी ने निकाला होगा पता नहीं कोई कार्यकर्ता आते रहते जाते रहते किसने निकाला उसके बारे में जानकारी नहीं है

इसलिए इसके बारे में ज्यादा सोचो मत ये बेखूफी भरेस्ट ऐसे तो वीडियो दिखा के अरे पांच पच्चीस लाख रुपए का वीडियो क्या दिखाता है ये इसमें इसमें क्या क्या मिलने वाला है नहीं नहीं अगर वो उसमें अगर दिल भी रहे हैं तुमको इसमें क्या है क्या है क्या कुछ है कुछ भी दिखाने का कुछ कभी किसी को बदनाम करने का ये साजिश उसको चलती आ रही है और इसके ऊपर उसका पेट पानी चलता है पेट जो भरता है आनका खाना, आनका जो, आनका खाना जो खाता है यही यही कहने से ऐसे काम कारनामे के वजह से उसका पेट भरता है अब वो जिसका पेट भरने के लिए वो करता होगा बेचारे को हमारा शुभेच्छा है देखिए देखिए एक बात ख्याल में रखो एक एक नाथ शिंदे साहब जब भी दिल्ली में जाते हैं एक नाथ शिंदे साहब जब भी मोदी साहब को मिलते हैं एक नाथ शिंदे साहब जब ऊना में अमित शाह साहब को मिलते हैं उस टाइम इनके पेट में जो दर्द होता है उसके वजह से इनकी जो बातें दोनों में आपस में होती उसके बारे में भी इनके कॉमेंट्स चालू रहते हैं एक नाथ शिंदे साहब ने अमित शाह को ये बोला कि हमारी पार्टी हमें विध करते हैं लेकिन हमको मुख्यमंत्री पद दो ये बातें ये बेकूफ़ जैसी बातें सिर्फ संजय राउत ही कर सकता है हमने जो उनको दर्द दिया है तीन साल पहले जो उनको चुबन हो रही है वो आज भी ठिकाने पे नहीं आए उनके नेता भी हर टाइम सवेरे शाम रात दोपहर एक नाथ सिंधे एक नाथ सिंधे एक नाथ सिंधे नाम की माला वज़ी। तर संजय शिरसाट यांचा पैशांच्या बॅगेसह एक व्हिडिओ संजय राऊत यांनी ट्विट केलेला होता पोस्ट केलेला होता आणि त्या सगळ्या संदर्भात शिरसाट यांनी भाष्य केलेलं आहे व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते माझं घर आहे आमच्याकडे मातोश्री दोन नाही असंही त्यांनी टीका करताना म्हटलंय माझ्या बेडरूम मधील प्रवासातली ती बॅग आहे आणि व्हिडिओमध्ये काय दिसतंय याबाबत मला कल्पना नाही असंही त्यांनी म्हटलंय शिवाय पैसे असते तर ते कपाटात ठेवले असते असंही शिरसाट यांनी स्पष्ट केलंय तर संजय राऊत यांनी नेमका काय आरोप केलेला होता पाहुयात